नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. महापुरुषांची विटंबना थांबणार केव्हा, असा सवाल करत महापुरुषांच्या स्मारकाचे संरक्षण करा, अन्यथा मोठे जन आंदोलन उभारू. 2 दिवसांपूर्वी नगर परिषद परिसरात महापुरुषांच्या स्मारकाच्या चौथऱ्याची एका माथेफिरूने तोडफोड केली होती. या पार्श्वभूमीवर लोणावळ्यातील सर्व राजकीय संघटना व पक्ष नागरिकांच्या वतीने नगर परिषद कार्यालय व पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला. दरम्यान सामाजिक सुरक्षितता व शांतता बिघडणार नाही यासाठी कठोर उपाययोजना करण्यात येईल, असे आश्वासन लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोणपे यांनी दिली.
सर्व जनतेच्या वतीने तुम्हाला तपासाचा भाग सांगता येणार नाही, परंतु मी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं नगरपालिका आणि पोलीस प्रशासन निश्चितपणाने द्यावी. माननीय पोलीस अधीक्षक गिल साहेबांनी आम्हाला या लोहा शहरामध्ये त्यांची पहिल्यांदा बैठक झाली तर शब्द दिला माननीय जिल्हाधिकारी समक्ष की तुम्हाला एक महिन्यामध्ये या शहराचं परिवर्तन दिसेल. चौथ्या दिवशी गळ्यातलं मंगळसूत्र येईल. सतत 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 त्या घटना घडतायत आणि मग पोलीस अधीक्षकांनी दिलेला शब्द हा पडता कामा नये, एवढंच विनंती करतो आणि आजच्या या निवेदनाच्या इशारा आंदोलनाचा मी समारोप करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं, महिला भगिनींचा मी मनापासून आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
ते आमच्या याच्यावर असं जसं तुम्ही म्हणता की ते टॅगिंग होतं, तसं ऍपवरती सिस्टीम आहे की पोलीस त्या ठिकाणी गेल्याशिवाय ते ऍक्सेप्ट केलं जात नाही. तरी सुद्धा लोणावळा हे सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही आमच्याकडून शक्य असेल त्या सर्व गोष्टी केल्या जातील. आणि सर्वात आधी तुम्ही सर्वांनी शांतता ठेवली, या घटनेच्या निषेधार्थ आपण निवेदन देऊन आपला निषेध जाहीर केला आणि शांतता राखली, सामाजिक सद्भाव कुठेही बिघडू दिला नाही, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.